राज्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा थरार चालू असतानाच अनेक ठिकाणी चढउतार पाहायला मिळत आहेत. बहुतांश ठिकाणी केंद्रीय मंत्रीच पिछाडीवर दिसत असतानाच ठाकरे गटाने चांगलीच मुसंडी मारली. ठिकठिकाणी ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून जल्लोषाला सुरुवात देखील करण्यात आली आहे. नाशिकमधील राजाभाऊ वाजे हे मोठ्या फरकाने आघाडीवर असल्यानं एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात येतोय. यावेळी त्यांची मुलगी मानसी वाजे या देखील उपस्थित आहेत.
समोर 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 एकदा. कोण आहे ते? कोण आहे?
आनंदाचीच गोष्ट आहे सर्वांसाठी आणि फक्त आमच्यासाठी, परिवारासाठी आणि अख्ख्या जिल्ह्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आता उरलेल्या फेऱ्यांची फक्त आता आम्ही वाट बघतो.
किती शेवटपर्यंत लीड मिळेल?
मी आता म्हटले तसं सांगता येणार नाही, पण आपण जास्तीत जास्त लीडची अपेक्षा नक्कीच करू शकतो.
पहिल्यांदा आमदार झालं तरी.
आमदारकीनंतर सर्वात मोठी निवडणूक होती, मेहनत घ्यावी लागली, त्या मेहनतीचं फळ कधीतरी मिळतं असं वाटतंय का?
100%. सर्वांनी मेहनत घेतली, भाऊंनी पण घेतली आणि सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी मेहनत घेतली, त्याचं फळ सर्वांना मिळेल.
उमेदवाराशी आता काही बोलणं झालंय का? कन्या म्हणून काही बोलणं?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.